नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, कांदा, तूर आणि आले पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. सोयाबीनचे भाव कमीच आहेत. सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा किमान 800 रुपयांनी सध्या कमी दिसतोय. त्यामुळे शेतकरी चांगलेच अडचणीत आलेत. आजही देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी 3800 ते 4100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळालाय. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीनच्या भावामध्ये चढउतार सुरूच आहेत. जागतिक उत्पादनात झालेल्या वाढीचा परिणाम सोयाबीनच्या भावावर दिसून येतोय. सीबॉटवरील वायद्यांमध्ये आज सोयाबीनचा भाव $9.75 प्रति बुशेल होता. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात यंदा घटलेलं उत्पादन, चांगली मागणी आणि कापड निर्यातीला मिळत असलेला आधार यामुळे कापसाला सपोर्ट आहे. मात्र आवकेचा दबाव असल्यामुळं कापूस भाव दबावातच आहेत. बाजारात रोज 2 लाख गाठींपेक्षा अधिकची आवक होते, तर कापसाचा भाव सरासरी 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापूस दबावातच असून आज 69 सेंट प्रति पाऊंडवर भाव पातळी होती. कापसाच्या भावात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. खरीप कांद्याची आवक वाढल्यानंतर कांद्याच्या भावातील तेजी विरली आहे. कांद्याच्या भावात आठवडाभरातच तब्बल 55% घट झाली. कमी दिवसात एवढी घट झाल्यानं शेतकरी चांगलेच अडचणीत आलेत. मात्र सरकार अद्यापही 20% निर्यात शुल्क काढायचं नाव घेईना. याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसतोय. बाजारात कांद्याला सरासरी 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. पुढील 2 आठवड्यानंतर देशातील कांदा आवक काहीशी वाढू शकते असा अंदाजही कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. नव्या तुरीची देशातील बाजारात आता काहीशी आवक सुरू झाली आहे, परंतु आवक खूपच कमी आहे. आवकेचा दबाव वाढण्यासाठी किमान आणखीन 1 महिना लागू शकतो, परंतु नवा माल बाजारात येण्याच्या सेंटिमेंटचा परिणाम आपल्याला बाजारभावावर दिसून येतोय. देशातील बाजारात आज तुरीला 7500 ते 8000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर तुरीला उठाव चांगला आहे. बाजारातील सध्याची आवकही कमीच आहे. पुढील काही आठवड्यानंतर तुरीची आवक वाढण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आल्याचे बाजारभाव देखील मागील काही दिवसांपासून चांगलेच दबावात आलेत. नव्या मालाची आवक सुरू झाल्यानंतर दर कमी झालेत. यंदा राज्यात आले पिकाचं क्षेत्र वाढलं होतं, त्यामुळे आले उत्पादनात यंदा वाढ होईल असा अंदाज आद्यापासूनच व्यक्त केला जात होता. त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. आवक वाढल्यानंतर दरावर देखील दबाव वाढतोय. सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल 4000 ते 6000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. आल्याच्या भावावरील दबाव काही आठवडे कायम राहील असा अंदाज देखील व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा रोज सायंकाळी 5 वाजता घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.